गेल्या अठरा वर्षापासून हा विवाह सोहळा करत आहे. आज हा चाळीसावा विवाह सोहळा आहे. यामध्ये जवळपास तीन हजार पंच्याहत्तर वधूवरांचं लग्न आत्तापर्यंत झालेलं आहे. लग्न करून सोडत नाही, तर त्यांना त्यांच्या त्यांच्या योग्यते योग्यतेप्रमाणे समूहामध्ये नोकऱ्या देण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहावं म्हणून अर्थसहाय्य देऊन व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त करतोय. जुने व्यवसाय असतील तर त्यांना व्यवसायासाठी सुद्धा मदत करतोय. दोघांमध्ये भांडण लागून नये, समुपदेशन करून ते भांडण मिटवण्याचा सुद्धा आटोकाट प्रयत्न आपण करतोय. मला असं वाटतं की मी खरं वधूवर आणि त्यांच्या मातापित्यांचं मी मनापासून आभार मानतो, कारण आम्हाला ह्या लोकांची सेवा करण्याची संधी या निमित्तानं दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. आपण सर्वांनी या कामाला खूप मोठी प्रसिद्धी दिली. पत्रकार मंडळीचं सुद्धा मी मनापासून आभार. जे जे वऱ्हाडी मंडळी या ठिकाणी.